एकेकाळची लावणी सम्राज्ञी आज भीक मागून जगत आहे. जिच्या अदाकारीने लालबाग परळचं हनुमान थिएटर वन्स मोअर टाळ्या आणि शिट्यांनी गाजलं. जिच्या अदाकारीने आणि सौंदर्यानं चाळीस वर्षांपूर्वी अनेक तमाशा रसिकांना घायाळ केलं. ती महाराष्ट्राची लावणी सम्राज्ञी आता मात्र रस्त्यावर भीक मागताना दिसत आहे. बसस्थानक तिचं घर झालं असून अत्यंत बिकट अवस्थेत ती जगत आहे. शांताबाई लोंढे उर्फ शांताबाई कोपरगावकर असं या लावणी सम्राज्ञीचं नाव आहे. एकेकाळी याच शांताबाईंनी लावणी नृत्याने उत्तर महाराष्ट्र गाजवला. लालबाग परळचं हनुमान थिएटर गाजवलं. त्यांची कला, सौंदर्य आणि लोकप्रियता पाहून चाळीस वर्षांपूर्वी कोपरगाव बस स्थानकातील कर्मचारी अत्तारभाई यांनी शांताबाई कोपरगावकर हा तमाशा काढला. शांताबाई मालक झाल्या आणि पन्नास साठ लोकांचे पोट भरू लागल्या. यात्रेत जत्रेत तमाशा प्रसिद्ध झाला. बक्कळ पैसा मिळू लागला. मात्र अशिक्षित शांताबाईची फसवणूक झाली. अत्तारभाईंनी सर्व तमाशा विकून टाकला आणि शांताबाई उद्ध्वस्त झाल्या. त्यांना मानसिक आजाराने ग्रासलं. त्या उद्विग्न अवस्थेत भीक मागू लागल्या. पती नाही ना कुणी जवळचं नातेवाईक. त्यामुळे कोपरगाव बसस्थानकच शांताबाईंचं घर झालं. शांताबाईंचे वय आज पंच्याहत्तर वर्षे आहे. मात्र विस्कटलेले केस, फाटकी साडी, सोबत कपड्यांचे बाचके अशा अवस्थेतील शांताबाई बस स्थानकावर आजही ओळख जुनी धरून मनी ही लावणी गात बसलेल्या असतात. शांताबाईची लकब, अदाकारी, हातांची फिरकी आणि डोळ्यांची भिरकी बघून कुणीतरी त्यांचा व्हिडिओ बनवून सोशल माध्यमांवर टाकला. खानदेश भागातील काही तमाशा कलावंतांनी हा व्हिडिओ बघितला आणि कोपरगाव तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते अरुण खरात यांना पाठवला. खरात यांनी दोन दिवस शांताबाईंचा शोध घेतला आणि अखेर ती कोपरगाव बस स्थानकात आढळून आली. अरुण खरात यांनी त्यांचे मित्र डॉक्टर अशोक गावित्रे हे त्यांना रुग्णालयात घेऊन गेले आणि शांताबाईंना वैद्यकीय मदत केली. शांताबाईंना शासनाकडून मिळणारी आर्थिक मदत अत्यंत तुटपुंजी असून हलाखीचं जीवन जगण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. राज्य सरकारने त्यांना वाढीव मानधनासह वैद्यकीय मदत आणि राहण्यासाठी घर उपलब्ध करून द्यावे यासाठी प्रयत्नशील असल्याचे डॉक्टर अशोक गावित्रे यांनी सांगितले. आज लावणीच्या नावाखाली वेडेवाकडे नाचणाऱ्या काही नृत्यांगनांवर लाखो रुपये खर्च करण्याची जणू स्पर्धाच सुरू आहे. मात्र शांताबाईंसारखे अनेक लोककलावंत आहेत जे काळाच्या ओघात दुर्लक्षित झाल्याने हलाखीचे जीवन जगत आहेत. त्यांना खऱ्या अर्थाने शासनासह समाजाने पुढे येऊन मदत करण्याची गरज आहे.